Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मालेगावातील खाटूश्याम मंदिरात मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची लांबच लांब रांगा लागल्या होत्या. श्यामबाबा की जय अशा जयघोषानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. जन्मोत्सवानिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, रोषणाई आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दिवसभर भजन, कीर्तन, आरती आणि प्रसाद वितरणानं वातावरण अधिकच भक्तिपूर्ण झालं. मालेगावसह आसपासच्या गावांमधून आलेल्या भाविकांनी श्यामबाबांच्या दर्शनासाठी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनेकांनी नतमस्तक होऊन व्रतपूर्ती केली, तर काहींनी कुटुंबासह विशेष पूजन केलं. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर परिसरात पोलिसांकडून योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला. तसंच स्वयंसेवकांनी भाविकांना मार्गदर्शन आणि सुविधा राखण्याचं काम केलं. मंदिर समितीनं सर्व भाविकांचं स्वागत करत श्यामबाबांच्या कृपेनं सर्वांना सुखशांती आणि समृद्धी लाभो अशा शुभेच्छा दिल्या.